श्री SwamiSamarth. आपल्या सर्वांना खूप धन्यवाद, कारण आपल्या चॅनलवरती जेवढे पण व्हिडिओ येतात खूप जण ताई आणि दादा फीडबॅक देतात. खूप सुंदर फीडबॅक असतात की ताई तुमचा हा उपाय केला आणि आम्हाला रिझल्ट आला. तर सगळ्यात आधी आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. बघा, मार्गदर्शन करणं आणि समोरच्यानी ते ऐकून करणं सगळ्यात मोठी गोष्ट असते. मी तर मार्गदर्शन करणारच आहे, कारण म्हणतात ना की ईश्वर स्वतः खाली येणार नाही, पण कोणाच्या तरी थ्रू आपल्याला क्ल्यू देत असतो, आपल्याला मार्ग देत असतो. तर मी रोज ईश्वराला सकाळी उठल्यावर म्हणत असते की महाराज, माझ्या हाताने कोणाचं तरी चांगलं करून घ्या. कारण जेव्हा कोणाचं तरी म्हणतो आपण आणि कोणाचं चांगलं करायला लागतो तर तिथे नातीगोती नाही बघितल्या जात, है ना. मग आपले ईश्वर आपल्याला म्हणत असतात की तूच आहे की तू करशील, तुला पण त्याचा मेवा मिळेल, है ना. सेवा करा पण मेवेचं फळ नका ठेवू, असं खूप जण म्हणतात. तर आज आपण फळावरनच बघणार आहे की मी महाराजांची सेवा करते, मी भरपूर काही करते, पण का महाराजांपर्यंत माझ्या इच्छा पोहोचत नाही, माझ्या इच्छा पूर्ण होत नाही. माझी अशी इच्छा आहे की महाराजांना मी हे फळ दिलं आणि महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली. शेवटी कर्म आहे, म्हणतात ना आपल्या हाताच्या रेषासुद्धा 6-6 महिन्यामध्ये बदलतात. मग आपले ते विचार आहे आणि माणसाचे विचार 5-5 मिनिटाला बदलत असतात. मी पण महाराजांची सेवा करते आणि मी नेहमी सांगत असते की मी ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे, जसं जमेल मी त्या प्रकारे आपल्या सगळ्यांना मदत करत असते. आता मला कोणतंही संकट आलं, कोणतीही माझी इच्छा असो, मी जेव्हाही अक्कलकोटला जाते तर मी महाराजांना बेसनाच्या लाडूंचा प्रसाद अर्पण करत असते. आता का असं म्हणतात, जसं मी अक्कलकोटला जाते तर तिथे चोळप्पा केदार गुरुजी म्हणून आहेत, ते खूप छान मला मार्गदर्शन करतात. तर ते नेहमी सांगतात की तुझ्या हाताचे बनलेले महाराजांना इथे लाडू घेऊन ये, आपण ते महाराजांना गाभारामध्ये अर्पण करूया. त्याचं लॉजिक मला कधी कळलं नाही, पण एक दिवस मी त्यांना विचारलं तर ते मला म्हणाले, तुझ्या हाताच्या भाग्याच्या ज्या रेषा आहे ह्या त्या लाडूवरती जेव्हा तू बांधते तेव्हा मनामध्ये अशी भावना ठेव की महाराज मी तुमचे हे लाडू बांधत आहे, तुम्हाला अर्पण करत आहे, तुम्हाला अत्यंत प्रिय आहेत हे बेसन आणि गुळाचे लाडू. माझी ही इच्छा आहे, माझ्या जीवनात काय चाललंय काय नाही हे सगळं काही तुम्हाला माहीत आहे आणि तुम्हाला माझं पूर्ण मन तन सगळं काही माझी भक्ती अर्पण आहे महाराज, तुम्हीच मला या मार्गामधनं बाहेर काढा. तेव्हा हे लाडू तिथे प्रसाद म्हणून ठेवल्या जातात. आणि माझा अनुभव आहे, मी जेव्हाही अक्कलकोटवरनं येते मला क्ल्यू मिळतात, भरपूर क्ल्यू मिळतात. मी अशी कधीच म्हणणार नाही महाराज मला पैसे पाहिजे, महाराज मला हे पाहिजे, महाराज मला ते पाहिजे. महाराजांच्या कृपेनंच आज मी इथे आहे. मी ज्योतिष झाली, मी वास्तुतज्ञ झाली, मी जे काही आहे ते सर्व काही महार. आणि मी नेहमी म्हणत असते, हे मी नाही केलं, हे ईश्वर माझ्याकडनं करून घेत आहे. म्हणून येणाऱ्या 31 तारखेच्या प्रगट दिनला आपल्या सर्वांना आपल्या घरी बेसनाचे लाडू बनवायचे आहे. बेसनाचे लाडू बनवून तुम्ही मंदिरात देऊ शकता, अक्कलकोटला जात असेल तर तिथे द्या. घरी तुम्ही पारायण करत आहे, तुमची सांगता आहे तर प्रसाद म्हणून ठेवा, तोच प्रसाद तुम्ही ग्रहण करा आणि गरिबांना सुद्धा दान करा, खूप चांगलं फळ मिळेल.